तर वाशीम शहरातील सुंदर असे रस्ते पावसाळ्यात विशेषतः याची आज तुम्हाला मी एक थोडीशी सफर घडवणार आहे या रिक्षातून. अगदी राईट लेफ्ट कुठे पण पहा, खड्डे म्हणजे आहेतच. तर समोरचा एरिया आता स्टेडियम आहे. तहसील कार्यालय देखील इथेच आहे. तहसील कार्यालयाच्या परिसरातील हे रस्ते पाहता बघा, जिल्हा जिल्ह्याचं मुख्यालय वाशिम, वाशिम जिल्ह्याचं हे मुख्यालय, हे समोर तहसील आणि तहसीलच्या समोरचा हा रोड बघा. गाडी नवी आहे म्हणून ठीक आहे, शॉकअप चांगले आहेत, नाही तर <laughs> तिकडे ते स्टेडियम, स्टेडियमचे रूपांतर तलावामध्ये होत आहे तिकडे. एकंदरीत याही वातावरणाचा तुम्ही आनंद घ्या. चला, वाशिमच्या खड्ड्याची एक सफर पाहू शकता, जबरदस्त. हा रे, रिक्षामधून देखील पाणी थोडं थोडं गळत आहे. कसं आहे पाणी, बरं आहे का? वाशिम शहराला खड्ड्यात घालणाऱ्या प्रशासनाचा काय म्हणावं लागेल, निषेध. नामदार माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जे वक्तव्य केलं होतं, जर रस्ते निर्मितीला पैसे नाहीत तर मग विष खायला तरी पैसे आहेत का, हाच पुन्हा एकदा प्रश्न मला करावासा वाटतो ऑन बिहाल्फ ऑफ वाशिमकर नागरिक. किती बिकट अवस्था आहे वाशिम शहरातील या रस्त्याची. चार चाकीने तुम्ही जाऊ शकत नाही, दुचाकीची तर हालत सोडा. आणि कोण घेणार, कारण की नगर परिषद जे काही प्रशासन आहे, प्रशासन नेमलेलं आहे मागील वर्षभरापासून. नवीन सरकार जेव्हा यायचं तेव्हा येईल, मात्र तोपर्यंत तरी वाशिम वासियांच्या हाल अपेष्टा त्यांना वाशिम वासियांना सहन करावं लागत आहे.